स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
तुले बी तुला लावलं
थांबा अजून, थांबा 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 रे, थांबा थांबा.
अनिल दादा नमस्कार. निलेश दादा फर्स्ट लाईक लाईक केले आहे, लाईक डन. मी फर्स्ट लाईक.
रेवांश पाठी हो, पाठी हो.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
गडबड झाली.
या परत आज केक खायला.
इकडे.
ए, इकडे बघ,
पप्पाच्या इकडे नाही, मामाच्या इकडे, मामाच्या हातात.
इकडे बाहेर ये, हिरो.
कुकू लावते.
रेवांश मागे सर थोडं.
होगा तुमसे प्यारा को.
चलो, हात खाली घेऊ.
आज धक्काबुक्की करायची नाही केक खायला.
रात्री ग्रुपवर लय धक्का धक्की केली त्याच्याने ते इथं अंगठी दे.
मी आलीच नाही घालून.
थांबा माझी.
त्याच्यात आहे ना.
तिनं आणली तशी
नाही, मी घातलेच नाही.
माझ्या ड्रॉवरमध्ये. मग मला कधी जाऊन काढावं लागते ना, म्हणून मी म्हणले
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you दादा.
जा घेऊन या.
काय
जा ना.
दादाच्या पण हातात नाहीये का?
तुमच्या हातातली द्या.
ए, इकडे बघ, इकडे इकडे रेवांश, रेवांश,
नमस्कार तुषार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
बाई, दिवाला हात लावून
या सर्वांनी केक खायला.
इकडे बघ, इकडे इकडे, हा इकडे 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 रेवांश.
लक्ष्मण दादा नमस्कार. स्वप्नील दादाला पाठीमागेच ठेवा आज. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दीदी. Thank you केवल दादा. आज कुणाचा? आज माझ्या भाचीचा बर्थडे आहे, भावाच्या मुलीचा. रात्री तिचा पण बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला. 12 वाजून गेले होते ना.
हा.
तो काय आशीर्वाद देते का तिला?
हा इकडे बघ, इकडे, हा इकडे बघा.
<laughs> वाढदिवसाच्या खूप मनापासून शुभेच्छा. Thank you Laxman दादा.
मामाच्या इकडे पाहिलं.
नवरीला काय आले सर्व.
हिंदू मराठा दादा नमस्कार. आज पहिल्यांदा तुम्ही माझ्या लाईव्हला आले, त्यामुळं खूप खूप धन्यवाद तुमचे. काय नाव आहे बाळाचं? सानवी आहे दादा, सानवी.
आता तुम्हाला
बाबा बाबा असे
आज सर्वांना बरोबर केक द्या ताई. केकचं वाटप माझ्या हातात नाही आहे ना अनिल दादा, वहिनीच्या हातात आहे. <laughs> सगळ्यांनी डिश घेऊन नंबरने उभे राहा.
कोणीही लाईन मोडू नये.
लाईन मोडू नये कुणी, एका रांगेत उभे राहायचं आहे.
हो हो हो.
Happy birthday Saanvi, thank you.
पप्पा पप्पा मुझे बैठना नहीं देगा.
किधर बैठेगी?
जा ना मग.
मैं यहाँ पर बैठूंगी, मैं यहाँ पर बैठूंगी.
कैलास भाऊ आलेत. हो हो, कैलास भाऊ आलेत.
मैं यहाँ पर बैठूंगी.
हा बैठो.
रेवांश, रेवांश.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, 2 मिनिटं, 2 मिनिटं राहू द्या.
आई त्या मुळे लागले, आई मुळे लागले.
एक एक डिश घ्यायची.
बस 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 बस.
आई,
स्वप्नील दादा आले का? स्वप्नील दादा दोन डिश घेऊन येतील.
ए ए ए, काय तू?
तू नको, तू नको रे मा.
अनु डी केक बरोबर खाजो बाळा. ते काय अनुची बसायची गडबड चालू आहे.
उंदरवून आली असती.
अनुला बसायला जागा पाहिजे.
कोणी टेबलावर बसा.
रेवांशला मोठी देतो टेबल काय.
आई, तू लाव ना तिला, कुकू लाव.
ए ए ए,
पप्पा, कोणी टेबलावर बसा.
बाई
हा उधर इधर.
दिसणार नाही ना मग रेवांश.
रेवांश, दीदी काही मोठी नाही आहे दीदी.
नाही रे.
मस्त रेवांश,
खाली.
काय रेवांश, साईडला जाय.
तू उभा राहा साईडला.
साईडला जाऊ. दीदी काय मोठी आहे काय? ते मोठी दीदी आहे, तिथे बसायचं.
मोठी पण दिदी.
सर.
इकडे पा, इकडे पा.
बस.
आता
इकडे बघ, इकडे बघ आई.
खाली मोठी आहे ना आता.
काय तीन तीन केक कापले ना रे, बस झाले ना.
बस बस.
<laughs>
म्हणून रेवांश, आई तो रेवांश पाय.
पप्पा, कागद काढू.
प्रीतीताईला बोलवा कोणीतरी.
स्वतः स्वतःच्या हाताने कर.
हाव.
जा कोणीतरी प्रीतीताईला स्वप्नील दादाला बोलून आणा.
इकडे रे निवान दादा, इकडे बघ.
मैं चेक करके देखता. मैं चेक करके देखते.
चल काय.
चेक करके देखता. मैं चेक करके देखता.
आहे ताई मी ऑन.
पदर पाहायचं.
प्रीतीताई हात पुढं करून ठेवा पहिल्याच.
मेरे केक कर वापस करो.
तेरा केक किसने लिया वापिस करने के लिए? कॉक्रोचच्या मागे लागते. <laughs> पकड कॉक्रोचला.
पकड पकड.
ए रेवांश, हात नको लावू.
खायला
शंका लागते.
वहिनी लावा ना.
घ्या
लाव.
तुम्ही लावा ना.
घ्या ना.
इथून इथून.
पकड. वाच कमी, वाच कमी.
प्रीतीताई, हॅपी हॅपी बर्थडे सानू बेटा. Thank you, thank you ताई. येणार ती पण महेश दादा. Okay okay.
तुला लावू का?
प्रीतीताई, हाय हाय.
कुणा कुणाचा बर्थडे?
विद्याबाई इकडे बाहेर.
ही बघा, ही बघा. नाही कोण यूट्यूब स्टार.
दादा दादा, मैं चेक करके
सर.
अरे चेक करके दे दिया.
रेवांश पाठीमागे.
ए, खाली घे ते, खाली घे.
थांबा, अजून कापू द्या केक, लगेच नाही मिळणार.
इकडे बा, ते घे रे बेटा खाली.
थांबा ना, बर्थडे गर्लला तर कापू द्या केक.
नीचे लो.
निर्वाण, इकडे बघ. त्यात साखर पण नाही घेतली.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सानवी बाळा. Thank you Anil दादा.
हे पण नाही घेतलं साखर थोडासा.
थोड़ा सा है ना, तो बहुत ज्यादा थोड़ा सा है, थोड़ा सा है ना.
हो हो हो.
प्रीतीताई, मजा आली आज.
शेवटून जो नाही तो शेवटून
Happy birthday Sanu. Thank you Hindu Maratha दादा.
थोड़ा सा है ना, थोड़ा सा
आता बस ना.
सर्वांचे मनापासून आभार, वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे.
आपण आता तसं नको करू. ते ते विजलते विजलते विजल.
काय लावू?
इकडे बाय.
स्वप्नील दादा, आज किती डिश आणल्या?
आपला एक मेणबत्ती लावा.
लाईन मध्ये थांबा स्वप्नील दादा, पुढे पुढे धावून ढकलू नका.
काय दिवा दिवा निघून जाते.
मी प्लेट नाही आणली. महेश दादा, हातच पुढं करायचं मग आता प्लेट नाही आणली तर.
असं तुला
काय झालं?
काय केलं? काय केलं मी नसताना? काय केलं?
काय झालं?
आता आलं सांगा.
तुला काय करायचं आहे? काय करायचं सांगितलं मी.
तुम्हाला काय करलं?
हा?
बारीक लाव.
मोठंच लागलं पण चांगलं लागलं, गोल लागलं, मस्त दिसत.
काय केलं, काय केलं?
ते काय ते नको.
एक फोटो काढला ना बा.
नाही, घामाला सगळं हे.
घामाने हो, ते सगळं कपाळावर पसरून जाते.
इकडे इकडे.
हातात थोडा बेटर.
केक.
निर्वाण तो
तो शेव असा पाठीमागे कर ना आई, शेव असा पाठीमागे कर.
थांबा.
हा इकडचा जवळचा गळ्याजवळचा. हा बस बस, ते काही येत नाही प्लेट.
थांबा, कुकू दादाला नाही लावतोय.
इकडे अरे आपण बाबू काय
नाही, घाम येत ते सगळं पसरून जाईन ते कपाडावर ते, म्हणून ते नको म्हणले. ते सारखं सारखं घाम पुसता येत ना.
दादा सगळे कुकू नाही दिसते.
<laughs> ते पंक्तीत बसले नव्हते जेवायला.
बर्थडे केले.
मला चॉकलेट पाहिजे.
आहे ना सानू,
बर्थडे आल्याशिवाय
खिडकी उघडा ना थोड्या वेळ.
सानू तुका मार. Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sanvi, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you.
टाका तिला. सानवी, खा बे, खाली थांब ना, थांब ना,
बरं म्हणा. तू ये रे इकडे, केक काप ना.
चिल्लर पार्टी जास्त आहे केक खाण्यासाठी.
हा.
हे बघा, खूप आहेत दादा आमच्या इथं चिल्लर पार्टी.
डस्टबिन मध्ये टाका ना.
अरे अनु, इकडे बघ. अन्वी, सानू.
तरी अभय नाही, अभय तिकडे.
ते उलटा आहे परत तेच वापरायचे का मग?
हा बर्थडे.
ओय मग मोबाईल चार्जिंग
12 वाजले पण तरी.
12 वाजलेच.
लाईन मग फोटो काढला.
काल 12:30ला कट झाला, आज 12ला कट झाला.
नाही, 12लाच काय 12 वाजले.
काल 12:05ला कट झाला. 12ला.
अभय का रे, मग मोबाईल मोडला आहे तरी चार्जिंग सगळीच खतम करून
झालं झालं भरू पटपट पटपट भरवा.
हा, इकडे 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 इकडे.
झालं ना?
घे घे निर्वाण.
हो हो, हो.
फोटो काढ.
काय तू काढतो.
अरे आहे ना
नाही.
ते खाली
त्या अनिलचा, अनिलचे, अनिलचे.
रेवान चार ना रे रेवान, तू खाऊ, तूच खाऊ राहिला काय? दीदीला चार ना किती आली तिथं.
काढला काढला.
रेवान, दीदी का दीदी चार, चाल दीदी चाल, चाल
केकावरची डिझाईन कुठे
इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
लवकर ये ये. हा खाणे का?
केकावरची डिझाईन कुठे गेली?
थांबा रे सगळीजण नंबरने डिश घेऊन.
हा हा बा.
केकावरची डिझाईन कुठे गेली?
कोण कोण आलं डिश घेऊन? लक्ष्मण दादानी डिश नाही आणली, केवल दादानी डिश नाही आणली, निलेश दादानी पण डिश नाही आणली.
चला चल पट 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 पट. हा
केकावरची डिझाईन कुठे गेली?
काही कोण चालत
Happy birthday to you Sanvi. Thank you Anil दादा.
टाइमपास नाही करायचा आता करत आपण.
कोण आहे?
सारा पटापटा.
हा ये सांगू. हा रेवांश, पाठी होतो तू, डायरेक्ट पाठी हो.
निर्वाण, निर्वाण.
ओ my, अनुचा काढा.
अरे बा, हा काढ.
ओ my ओ ओ चालताना
हा हा, चार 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 बा.
थांब ना, चालताना काढू दे ना.
हा हा, इकडे बघ,
असं काय, जाऊ दे, चालतंय नाही.
इकडे बघा दोघी.
इकडे इकडे.
ओके दादा, ठीक आहे.
हा इकडे बघा, पप्पाकडे बघ, पप्पाकडे.
अनुजा तिला हा परत खाऊ घालते बघा.
हा असं परत.
इकडे. हा, बस बस बस.
वा वा, मस्त मस्त आहे.
हा,
हा हा चला, हे घ्या बाळा.
काकाच आहे ना बाबू.
हा हा
याच्या अक्कानं बी खाल्ला.
त्याचं नाव रेवांश आहे दादा.
हा घ्या फोटो काढ.
तुषार दादा, त्याचं नाव रेवांश आहे. रेवांश माझ्या बहिणीचा मुलगा आहे तो.
हा हा
रोड झाले.
हा बरोबर मग.
बस
जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही, जेवण करून जायचं.
तू खाय, तू खाय, तू खाय, तू खाय, तू खाय आता.
अनुजा, आता तुझ्या स्वतः चालतं का तिला? आम्हाला बी चालते.
आमचा नंबर राहू दे.
लाईन तोड नका, धक्काबुक्की करू नका.
<laughs>
Line change.
तो झेब्रा कुठे गेला?
तू खा बा.
रेवांश आहे त्याचं नाव.
अनु, तू खाय, तू खाय, तू खाय अनु. अनु, तू खा रे बेटा.
इकडे इकडे.
अनु, तू इकडे ये. चल ये तू, तू खाय. मस्त आहे हा केक खायला.
केक अर्धा तोंडात अर्धा बाहेर.
कपड्यावर नको सांडू.
नका लावू, नका लावू, चला फोटो.
अनुजा.
आणि केक मध्ये ज्याने बोट घातले त्याचे नाव काय? केक मध्ये कोणी बोट घातले? ती अनुजा आहे आणि इकडे तो निर्वाण आहे.
चाल.
बरं.
ते चालतात सगळे.
सगळे खाऊन घ्या केक.
देवांश इकडे बाबू आता. देवांश, देवांश
रेवांश.
Chocolate chocolate chocolate.
ए.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हे फोटो पूर्ण माझे फोटो पूर्ण इकडे ना.
हा
ए पोरी, बस झाले, तिले नको चालू, तू खाय.
आता तिलाच किती चालते का?
अनु, तू आता इकडे बस आहे.
आम्हाला चालू दे ना.
ये लवकर.
इकडे बघ,
ये इकडे बस मांडीवर ये. मग चालेल, केक चालते.
बस बस.
इकडे
आले फटाफट सारा.
निर्वाणने डाव साधला हो.
इकडे बघ.
अनु, तू इकडे ये बरं अनु.
बघा.
बस बस.
सगळे उष्ट त्याचं का?
हे इथे बघ.
हो हो, जरा पकडा. निर्वाण वाचा.
आता निर्वाण तू निर्वाणामध्ये
हो.
हो, त्यांना डिश मध्ये काढून
आई काय सांग.
देवांश, देवांश.
राहू दे ना,
केक चालू तिचा.
आई तर तशीच सवय लागते दादा मग.
राहू दे, थांब ना, खाऊ दे.
नाही, ते कापता कापता
त्याच्यात बोट घालतात की नाही, त्याच्यापेक्षा इकडे दिले ते मस्त.
कुठे पण केक कापणार नाही मग मला काही मत नाही करता.
काय साठी राहू दे, राहू दे, राहू दे तिला बाबू.
नाही राहू दे कसं.
इकडे बघ.
शॉर्टकट नाही यूज करत. अनुजा.
तिले नको चारू ना, तू खाय ना मावली, खाय.
हा घे, प्लेट मध्ये घे इकडे बाहेर.
हा काय बघ.
तर पुढच्यावर बसा दीदीच्या बाजूला आहे.
माझ्या निर्वाण बद्दल खूप रिस्पेक्ट वाढलाय.
काय झालं?
माझा निर्वाण बद्दल खूप रिस्पेक्ट. तो बोट घालून केक खात होता ना. अरे सगळे जेवायला बसले काय?
ते प्लेट आणून काय नाही ठेवलं तिथं प्लेट.
नाही. हो केवल दादा, सगळे जेवायला बसले, आता तुम्हीच तर बाकी आहे, तुम्ही उभे आहे म्हणून.
हा, मामाचा फोटो काढ.
याच्यात कमेंट वगैरे किती मस्त येतात.
निर्वाण तुला देऊ नाही का मम्मी?
खा खा आता खा खा खा.
चिकन लावतो
चालू इकडे बाय. काय रे, सेपरेट मध्ये काय चाललं इकडे? हा.
चाल पळ घे.
केक खातो नाही. नाही, केकाची पप्पी. निर्वाणला द्या बरं प्लेटमध्ये केक. हो, तो बघा, तो केक वरतीच येतोय आता निर्वाण.
चाललंय कोण राहिलं चालायचं?
थोड्या वेळाने केक मध्ये पडलं. पिलू, पिलू, केक चार ना. दर्श, तू चारलं का? मग कधी?
पटकन आपलं.
मग तो घरात आतमध्ये नेल्यानंतर चारशील का? चला, चारा जा. पप्पांच्या हातात दे ना, छोट्या पप्पांच्या हातात जा. दर्श, तूच चार. तिला पाणी पिऊ दे अगोदर.
अभय, तू चालत नाही का?
हा, नाही, अजून बाकी आहे ना.
प्रधानमंत्री साहेब कुठे आहेत आमचे? हे आहेत केवल दादा. तो चारायचा आहे ना. जा रे, केक चार. येणार आहे तो केक का चारायला. निर्वाण केक मध्ये उडी मारू शकतो. हो हो तुषार दादा.
अरे
हाय तुमचा प्रधानमंत्री.
छोटा भाई. अरे वा.
इकडे बघ, इकडे.
मेरा भाई तू मेरी जान है.
ओ बहना मेरी मुस्कान तेरी.
उभी राह. ए दादा.
अरे, क्वीनचं ते पडलं ना मुकुट. क्वीनचा मुकुट पडला.
अबे अरे बाई, थांब.
तू आई संग आहे ना मागून मग तिला गोड
सर्व उभे राहा आता लाईन मध्ये. आता केक येतो थोड्या वेळाने.
अरे, तू आई सोबत आहे ना मागून. त्याचं काय म्हणणं आहे?
इकडे बघ.
मी तो म्हणते मी
सर्व आले त्याच्याबद्दल खूप खूप आभार हा. झाले आता, संपले आज आणि काल आणि आजचा बड्डे 2 दिवस असतात. संपला आता वाढदिवस. चला ताई, आमचं जेवण झालं सगळ्यांचं, आम्ही जातो आता, जातो. केवल दादा, केक घेऊन जा.
ए, अनु.
वाटप झाला असेल ना सर्व?
हो, चाललं ते.
आता परत कधी आणि कुणाचा? आता परत ना, आता कुणाचा बर्थडे येणार आहे?
आता कुणाचा बर्थडे आहे?
आता जून मध्ये, आता मे ना जून, आमची अॅनिव्हर्सरी जून मध्ये डायरेक्ट.
आता कोणता महिना आहे? आता जून मध्ये अॅनिव्हर्सरी आता.
पहिले सिद्धार्थ दादाची अॅनिव्हर्सरी.
आता अॅनिव्हर्सरी आहे.
आता अॅनिव्हर्सरी येतील एका वेळेस दोन अॅनिव्हर्सरी एका महिन्यात.
प्लेट आल्या, प्लेट आल्या पण सगळं.
मग त्याच्यानंतर बर्थडे जुलैमध्ये त्यांचा बर्थडे 2 तारखेला.
जुलैमध्ये काय आहे? हा, ऑगस्ट मध्ये
जुलैमध्ये 4-5 बर्थडे, 4-5 बर्थडे.
चार पाच काय?
हो.
अरे बापरे, जुलै मग तर मोठा महिना आहे मग.
<laughs> 4-5 असं.
झालं खाऊ, चाल गप्प बस आता.
चला चला चला.
चांगला मोठा.
सूर्यवंशी सिस्टर, तुम्ही पहिल्यांदा लाईव्ह मध्ये आले, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. जय भीम, जय भीम, जय भीम ताई. तुषार दादा सॉरी बरं का, त्या दिवशी माझ्या बोलण्यातून तू वेगळा अर्थ घेतलास. कोणी कैलास दादाच्या आईला जात नव्हते म्हणून मी तुला बोलले की तुझ्या लाईव्हला जात नव्हती.
काढणे पडते.
रविवारची होती ना?
चल हात
पाय त्याच्यात आता फसशील नाही का त्याच्यात?
प्रीतीताई बहुतेक तुषार दादा गेले वाटते.
Wow, very good boy.
त्याच्यात देऊनच जा हातात. दवा घे.
प्रीतीताई, बहुतेक तुषार दादा गेले वाटते. तुषार दादानी तुमची कमेंट वाचली नाही, बहुतेक गेले वाटते. केक खाऊन झाला ना म्हणून सर्व गायब झाले आता.